नमस्कार प्रेक्षकांनो, नवी मुंबई सिटी न्यूज व S News Maharashtraच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं मी सर्वांचं स्वागत करतोय. आज तेवीस नोव्हेंबर, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष नवी मुंबईतील ऐरोली या विधानसभेवर लागलेलं होतं. आज एकदम अतितटीची लढाई या मा- ऐरोली मा मतदारसंघामध्ये होते. आज या ठिकाणी ऐ- महायुतीचे उमेदवार गणेशजी नाईक यांचा विजय झालेला आहे. त्यांच्या आनोत्स आनंदोत्सव साजरा करताना Republican Party of India Digha विभागाचे विभागाध्यक्ष सागरजी सोनकांबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आज गणेशजी नाईक यांचा विजय झालेला आहे, काय सांगणार आहेत, काय भावना आहेत आपल्या?
सर, भावना अशा आहेत की गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय नाईक साहेब यांनी झोपडपट्टी विभागासाठी आणि विशेषतः सर्व जाती धर्मासाठी आणि पक्ष राजकारणाच्या पलीकडं एक माणुसकीचा धर्म पाळून आदरणीय नाईक साहेबांनी सर्वांवर प्रेम केलेले आहे आणि गोरगरिबांचं त्यांनी नक्कीच त्यांनी भल्याचा विचार केलेला, असं एक नेतृत्व म्हणून नाईक साहेबांकडे आम्ही पाहतो. आणि विशेष म्हणजे आपण पाहत आहात या नोव्हेंबरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे, हे सुंदर असं स्मारक उभारण्यासाठी आदरणीय नाईक साहेबांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी प्रयत्न केला होता आणि संपूर्ण आपण या देशामध्ये सर्वात सुंदर असं स्मारक आदरणीय नाईक साहेब यांनी उभारलं. आणि म्हणून माझा पूर्ण रिपब्लिकन पक्ष आणि पक्षाच्या आदेशानुसार आम्ही नाईक साहेबांना पूर्ण तन मन धनाने त्यांना सहकार्य केलं आणि निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस आम्ही या ठिकाणी मेहनत केलेली आहे. विशेष म्हणजे येणाऱ्या काळामध्ये या नवी मुंबईमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी या महत्त्वाकांक्षी या विषयासाठी आदरणीय नाईक साहेबांनी स्वतः ॲडव्होकेट यशपालजी ओहळसाहेब यांनी जे उपोषण या ठिकाणी केलं होतं ऐरोलीमध्ये, त्या ठिकाणी स्वतः नाईक साहेब उपस्थित राहून पावसात भिजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा उभारण्यासाठी जागा त्यांनी स्वतः निश्चिती केली आणि त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून पाठिंबा दिला. आणि बाकीचे जे त्यांचे विरोधक जे या निवडणुकीमध्ये उभे होते हे फक्त बाबासाहेबांच्या नावाचा वापर करून या ठिकाणी गोरगरिबांना काहीतरी धमक्या देऊन झोपडपट्टीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण या ठिकाणी पस पसरवण्याचं कार्य त्यांचं चालू होतं. परंतु आमच्या या झोपडपट्टीतली जनता बाबासाहेबांच्या कायद्यावर विश्वास असल्यामुळे कुठल्याही दादागिरीला न घाबरता आदरणीय नाईक साहेब यांना भरभरून त्यांनी मतदान मतदान केलं आणि त्यांना निवडून देण्याचं काम या आमच्या गोरगरीब जनतेने केलेलं आहे.
संजय कांबळे, सहसंपादक.
एवढी अतितटीची लढाई होती, गणेश नाईक यांचा ऐरोली मतदारसंघामध्ये एकदम अतितटीची लढाई होती, तरी पण गणेश नाईक साहेब यांचा विजय झालेला आहे. पण झोपडपट्टीतले अजून पण काही प्रश्न आहेत, येणाऱ्या काळामध्ये नाईक साहेब करतील अशी तुम्हाला अपेक्षा आहे का?
नक्कीच आम्हाला विश्वास आहे की नाईक साहेब अ, पूर्वीपासून या झोपडपट्टीवर त्यांचं प्रेम आहे. आपण अनेक कामं या झोपडपट्टीसाठी आदरणीय नाईक साहेबांनी केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे, आज आम्ही या झोपडपट्टीमध्ये पत्र्याच्या घरात, लाकडाच्या घरात आणि ताडपत्रीच्या घरामध्ये मा- आमच्या गोरगरीब जनता राहते आणि या ठिकाणी येत्या काळामध्ये आदरणीय नाईक साहेबांच्या कार्यकौशल्याने या ठिकाणी आम्ही बिल्डिंगमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी आम्हाला नाईक साहेबांवर आहे.
आपल्यासोबत इतर काही महिला पण जोडलेल्या आहेत, आपण त्यांना पण विचारूयात. ताई, नाईक साहेबाचा विजय झालेला आहे, काय सांगणार आहे, तुमच्या काय भावना आहेत?
बोलो.
हाँ, हिंदी में चलेगा, बोलो जैसा.
हम हम लोग गरीब आदमी हैं, हम लोग नायक साहब को इसलिए वोट दिए हैं कि नायक साहब हम लोग का सहारा बनेंगे, अपना हम लोग का उन पर विश्वास है, इसीलिए हम लोग उनको वोट दिए हैं, उनको आगे किया है.
आगे किया.
गणेश नाईक साहेबांचा, भाजपा महायुतीचा, भाजपा महायुतीचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.